पण आत्ता या 15 दिवस आधीची न्यूज आहे, तुम्ही वाचली असेल, पेपर वाचणार आहे तर काम आहे. बिहारमध्ये 6 जिल्ह्यामध्ये आईच्या दुधामध्ये युरेनियम नावाचा घटक निघाला. कोणता? युरेनियम. युरेनियम घटक हा अणुबॉम्ब तयार करण्यासाठी वापरला जाते. ते घटक आईच्या दुधात निघाला. मग आईच्या दुधात जर ते घटक निघाला, जन्म त्या बाळाला काय देत आहोत आपण? बिहारमध्ये निघाला, दारव्यात निघणार नाही याची गॅरंटी आहे का? जर ठीक आहे, आज बिहारमध्ये चालू आहे, दारव्यात येणार नाही याची गॅरंटी आहे का? महाराष्ट्रात येणार नाही याची गॅरंटी आहे का? पहिले उदाहरण दिलं जात होतं येऊन जाऊन आपलं पंजाबचं, हा कॅन्सर ट्रेन आहे, बिकानेरून ट्रेन आहे. महाराष्ट्रात दिसून नाही राहिली, फक्त ट्रेन चालूच आहे. कारण दवाखान्यात जाऊन पहा, मेघे सावंगेला जा, 2 दिवस तिथं मुक्काम करून पहा, तिकडून आल्यावर समजेल तुम्हाला का खरोखर परिस्थिती काय आहे. मी या उचापत्यात राहतो, जातो नेहमी, फिरत राहतो, त्याच्या यानं माहीत आहे का खरोखर हे किती प्रसंग खराब आहे. 1.5 आणि 2 वर्षाच्या लेकराला कॅन्सर आहे, जन्म झाला 2 घंटे नाही झाले त्या बाळाले, डॉक्टर लोकांनी तपासणी केली की लगेच त्याच्या डोक्याला गाठ आली आणि त्या गाठीची तपासणी केली तर कॅन्सर आहे. काय केलं त्यांना? बाहेरचं काही खाल्लं का? नाही. आपण जे अतिवापर जे करत चाललो आहोत केमिकलचा, या केमिकलच्या आहे ना परागीकरण होत नाही. परागीकरण होत नसल्याच्या आहे ना आणखीन आपण त्याच्यावर वापर करत आहोत की कशी तरी तूर झाली पाहिजे, कसं तरी उत्पन्न निघालं पाहिजे. मागच्या वर्षी हाच प्रॉब्लेम कांद्याच्या बियावर होता. वाशिम भागात एवढे फोन येत होते, तसं मधमाशी आमच्या कांद्यात नाही आहे, आमच्या टरबुजात नाही आहे, आमच्या खरबुजात नाही आहे, टरबूज हेगडं होत आहे, लागत नाही आहे, त्या कांद्याचं बियाचे रूपांतर नाही होत आहे, काय करायला पाहिजे? मधमाशी बोलवायसाठी काय केलं पाहिजे? म्हटलं काय करायचं आहे, काय करायचं काय आहे म्हटलं, आणखी केमिकल वापरा.
माझ्या शेतामध्ये नाही सर, पूर्ण विषमुक्त असं कुठंच दिसत नाही, माशी दिसत नाही, मधमाशी दिसत नाही.
हा, आणखी केमिकल वापरा म्हणलं, म्हणजे जे मधमाशी आणखी नाही येणारी आहे ते तुमच्या याच्यात येणार नाही.
5 एकराचा प्लॉट आहे, कुठंच मधमाशी दिसत नाही.
आणि त्याच भागामध्ये एक प्रसंग असा घडला, वाशिम भागात चियाची लागवड भरपूर, वाशिम रिसोड एवढा चिया पेरलेला का तिथून टू व्हीलर जात होती तर मधमाशा मागे लागत होत्या. कोणाच्या? टू व्हीलर चालवणाऱ्याच्या. त्या चियाच्या याने एवढ्या आक्रमक झाल्या होत्या का मधमाशा त्याच्या मागे लागत होत्या. मग ते म्हणजे हे काय कारण आमच्या इकडं, तर मधमाशा काहीच आम्ही गोटा नाही मारला ना काहीच नाही केलं, माशा मागे लागत. बरं, माशी नुसती मागं नाही लागत, येऊन दशे डायरेक्ट, काहीच घेणं नसतील पण येऊन दशे. कारण ज्यावेळेस ते चिया फुलावर राहते त्यावेळेस त्याच्यामध्ये काहीतरी असा घटक आहे वाटते, का ते घटक त्याने शोषल्यानंतर ते आक्रमक होते.
पण जास्त आवडतं.
हा, मग हे बदल दिसून पडले. आता वातावरण आपल्या इकडे बदलत चाललेलं आहे. तुरी यावर्षी ज्यावेळेस फुल अवस्थेत आल्या त्यावेळेस असं वाटलं की एकरी 7 क्विंटल, 8 क्विंटल, 10 क्विंटल पर्यंत तुरी पिकणार. आता बऱ्याच शेतकऱ्यांना आमटीच नाही खाल्ली.
बरेच शेतकरी म्हणते, फोन येते, तुरीवर काय मारावं सर, अजून आमटी नाही खाल्ली म्हणते घरच्या वावरात. पुरं वावर बिना याचा आणि एकाच तासाला शेंगा लागलेल्या राहते. त्याचं कारण काय असेल? आपल्या शेतकऱ्याचं नियोजनच नसते. आता नियोजन कसं नसते? दिलीप भाऊन पाणी दिलं म्हणून दिवाकर नेमाडे पाणी देते. तुरीला दिवाकर नेमाडे पाण्याची गरज नाही, पण दिवाकर नेमाडे देऊन देते. काहून? दिलीप राठोडनं दिलं म्हणजे तुरीला पाण्याची गरज आहेच, ते देऊन राहिला म्हणजे द्यायची गरज आहे. आपली जमीन काय आहे? आपली जमीन पाणी मागत आहे का?
मला ऑलरेडी जमिनीमध्ये
आजही तुम्ही पराठीतनी पंजे मारायला जा, ज्याला पाणी दिलेलं नाही त्याच्यात आजही वल आहे. मग पाणी दिल्यानंतर वल सोकन का?
ते लागणार
तूर लागली. बरं, तूर तर लागलीच लागली, थंडीचं टेम्परेचर पहा,
आणि थंडी वाढली त्यामुळे जास्त
मग आणखी त्याच्यात बदल झाले. तुरीले काय पाहिजे? फुलं असते, उष्णता पाहिजे, तिला हीट भेटली पाहिजे. कारण बरं, हीट तर भेटलीच पाहिजे, पण हीटच्या ह्याच्यात जर का म्हटलं शेतकरी डायरेक्ट केमिकल आणते, फवारणी सुरू करून देतो.
बोला ना भाऊ. मीटिंगमध्ये.
आणि केमिकल मारल्यानंतर त्याच्यात हीट निर्माण होणार आहे, नाही होणार आहे. हीट निर्माण करून नुसतं फळ येणार नाही आहे, तर माशी आली पाहिजे आपली. मग त्यासाठी आपण शेतकऱ्याला सांगितलं होतं की तुम्हाला दोघं सांगितलं होतं आपण, बेल अर्क जे पोटॅशचं काम करत, फळ धारणा करायला काम करत. त्याच्यानंतर सांगितलं होतं आपण एक बोरॉन, बोरॉन सांगितलं होतं पळसाच्या फुलापासून. आता ज्या शेतकऱ्यांनी तयार केलं नाही सांगितलं त्यावेळेस, ते आता म्हणते त्यावेळेस सांगितलं होतं, केलं असतं बरं होतं, कारण आज त्याच्यापाशी उपलब्ध नाही. बोरॉनचा वापर केल्यानंतर फुलाचं रूपांतर कळीत होते, बेल अर्काचा वापर केल्यानंतर त्या कळीचं रूपांतर दाण्यात होते, दाणा भरते. आपण याच गोष्टी केलेल्या नाही. मग ज्यानं ज्यानं वापर केला आहे, ज्याच्या ज्याच्या तुरीले फुलं आहे, ज्याच्या ज्याच्या याच्याने वापर केलेला आहे, जैविकमध्ये केला आहे, त्याच्या शेंगा आहे. आता हे दान दाखवत आहे, पूर्ण झाड तर नाहीच. ज्याच्या केमिकल मारून ज्याच्या फुलावर आहे त्याच्या जैविकवाल्याची कमीत कमी शेंगा तर लागलेल्या. हा, जर मी म्हणतो केमिकलवाल्याची अपेक्षा 10 क्विंटलची असेल, तिथं 5 क्विंटल तर आहे, पण घाट्यात राहणार आहे का? आज अशी परिस्थिती आहे आता.